पादुका, ज्याला खडाव असे म्हणतात, त्या लाकडापासून तयार झालेल्या असतात. त्या घातल्यानंतर फार आरामदायक वाटतं असेही नाही, पण पादुकांची महती अगाध आहे. खडाव किंवा पादुका घातल्यामुळे मिळणारे फायदे जाणून घेतल्यानंतर तुम्हीही म्हणाल की प्राचीन काळातही भारतीय साधू संतांना आधुनिक विज्ञानाची माहिती होती. त्यानुसार ते आपल्या शरीराच्या ऊर्जेचे संरक्षण करत होते. त्या काळात पादुका म्हणजे पायाच्या संरक्षणाचे साधन असे नव्हते, तर ते होते आत्मनियंत्रणाचे प्रतीक. ते एक माध्यम होते जे साधू संतांना पृथ्वीच्या नकारात्मक ऊर्जेपासून वाचवून आध्यात्मिक ऊर्जेत स्थिर करत होते. म्हणून तर साधू संतांचे पादुका धारण करणे यामागे अनेक आध्यात्मिक, व्यावहारिक आणि पारंपरिक कारणे आहेत. तसेच ते कुठेतरी विज्ञानाशी जोडलेले होते. चला तर मग जाणून घेऊया साधू संत खडाव का घालत होते. पृथ्वीशी किमान संपर्क. पादुका घातल्या की पाय थेट जमिनीला लागत नाहीत आणि ऊर्जेचे संतुलन कायम राहते. भारतीय परंपरेनुसार जमिनीशी थेट संपर्क साधल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव देखील शरीरात प्रवेश करू शकतो. दरम्यान तुम्ही पादुका घातल्या तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि आंतरिक ऊर्जा संरक्षित राहते. यावरून असे समजते की त्या काळातही कदाचित साधुसंतांना गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताचे ज्ञान होते, जो सिद्धांत असे सांगतो की पृथ्वी प्रत्येक वस्तूला आपल्याकडे खेचत असते. अशा स्थितीत आपल्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या विद्युत लहरी जमिनीत जातात. या लहरींना वाचवण्यासाठीच तसेच ती ऊर्जा शरीरात राहावी म्हणून साधुसंत पादुका किंवा खडाव घालत असे. नैसर्गिक आणि साधे जीवन. पादुका साधारणपणे कडुलिंब किंवा इतर नैसर्गिक लाकडापासून बनवल्या जातात. पादुका म्हणजे सात्विकता, साधेपण आणि वैराग्याचे प्रतीक आहे. तर चामड्याची चप्पल म्हणजे प्राण्यांचे कातडे वापरले जाणे म्हणजे एक प्रकारे पशु हिंसाचाराशी ते जोडले जाते. म्हणूनच तर प्राचीन काळात चामड्याची चप्पल वापरणे वज्र मानले जात होते. एकूणच साधुसंत भौतिक वस्तूसोबत जोडलेले नाही, तर हेच पादुका किंवा खडाव यामुळे स्पष्ट होते. ध्यान आणि एकाग्रतेसाठी उपयोगी. पादुका घातल्याने चालताना कष्ट होतात, त्यामुळे थोडं लक्ष ठेवावं लागतं. याचा फायदा असा व्हावा की साधूंची चेतना आणि जागरूकता टिकून राहायची, जी ध्यान आणि साधनेसाठी उपयुक्त होते. आरोग्य. पादुका घातल्यामुळे पाय सुरक्षित राहत होते. त्याचबरोबर तळव्यातील मांसपेशी, रक्तसंक्रमण आणि मणक्यांच्या हाडावर सकारात्मक परिणाम होतो. पादुका घालणं ही साधुसंतांची ओळख तर आहेच, शिवाय तो त्यांचा एक मान आहे. तुम्ही पाहिलं असेल, अनेक लोक साधू संतांच्या पादुका पूजनीय मानतात. घरी आणून त्याची पूजा करतात. जसे प्रभू रामचंद्र यांच्या पादुका भरताने अयोध्येत ठेवल्या होत्या.